नमस्कार, आज 22 एप्रिल संध्याकाळचे 7:15 वाजले. तर आज आपण बघूया की 23 एप्रिलचा हवामान अंदाज, कुठे पावसाचा अंदाज आहे याबद्दलची माहिती. सर्वप्रथम आपण कालपासून ते आज सकाळी 8:30पर्यंत कुठे पाऊस झाला हा जर बघितला तर खास करून संपूर्ण विदर्भामध्ये पावसाच्या नोंदी आहेत, ज्यामध्ये चंद्रपूर, अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आहे. तर दक्षिणेकडील मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे देखील काहीसे हलके थेंब किंवा हलक्या पावसाच्या या ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर आपण काल जो पावसाचा अंदाज दिलेला होता दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये, तर या ठिकाणी आपली जोरदार पावसाचा अंदाज होता, ती एक चूक झालेली आहे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, हवामान हा अतिशय संवेदनशील विषय आहे, तरी देखील आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे अचूक अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि यामध्ये एखादा जरी आपला धागा पकडताना जर चुकला तर या ठिकाणी आपलं फॉरकास्ट या ठिकाणी चुकत असतं. मीच नाही, किती मोठे मोठे जर तज्ज्ञ असले त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी चुका होत असतात. आणि आपण खास करून जीवाला खातो, एखादी जर आपली चूक झाली तर आपण वारंवार त्यावर विचार करतो का असं व्हायला नको. तर नक्कीच भविष्यामध्ये काही दिवसानंतर या ठिकाणी चांगल्यापैकी आपण यामध्ये सुधारणा करू. जे चुका होत आहेत तर कुठं नेमकं चूक झाली आपली यावर देखील आपला स्टडी चालूच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लांब लांबचे फॉरकास्ट करतो, ज्यामध्ये मान्सूनचं फॉरकास्ट असतील ते देखील अचूक असतात, पण एखाद्या वेळेस एखादी गोष्ट होऊन जात राहते. त्यानंतर जर आपण बघितलं तर सॅटेलाईट इमेजमध्ये बघूया आपण, तर विदर्भामध्ये तीव्र असे पावसाचे ढग आहेत, ज्यामध्ये खास करून नागपूर आणि चंद्रपूर, यवतमाळमध्ये गारपीट देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. त्यानंतर नांदेड आणि यवतमाळचा देखील काही विभाग या ठिकाणी देखील गारपिटीचे ढग आहे. बाकी ठिकाणी जर बघितलं आपण परभणी, हिंगोली गडगडाटी पाऊस, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, पुणे या ठिकाणी देखील संध्याकाळी गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी विकसित झालेले होते. या व्यतिरिक्त आपण रात्रीचा अंदाज जर बघितला तर रात्री काहीशी पावसाची निर्मिती होऊ शकते. अहमदनगर किंवा छत्रपती संभाजीनगरच्या एका दुसऱ्या भागासाठी हलके थेंब होऊ शकतात, शक्यता कमी आहे पण होऊ शकतात. त्यानंतर जर बघितलं आपण नाशिक आणि धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये देखील ढगांची निर्मिती होत आहे आणि नागपूरमध्ये देखील निर्मिती चालू आहे. या व्यतिरिक्त गडचिरोलीचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती आहे. हे ढग देखील इकडे सरकतील, त्यामुळे या ठिकाणी देखील रात्री विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज बघितला 23 एप्रिलचा, तर या ठिकाणी प्रामुख्याने जे इशारे आहेत तर सोलापूर, धाराशिव, लातूर, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर नागपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी पाऊस होण्यासाठी पाऊस होईल असा येलो अलर्ट आहे. त्यानंतर सांगली, बीड, नांदेड आणि जळगाव या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. तर बाकीचे इशारे आहेत महत्त्वाचे, तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी दिवसा गरम वातावरण आणि रात्री उकाडा राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. आपला हवामान अंदाज आपण उद्यासाठी जर बघितला तर खास करून प्रामुख्याने उद्या जी पावसाची शक्यता असेल तर ती दक्षिणेकडे असणार आहे. सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, त्यासोबत विदर्भाचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी पावसाचा अंदाज असेल. परंतु जी व्याप्ती असेल तर कदाचित उद्या काहीशी कमी असू शकते किंवा जी गारपिटीची शक्यता असेल तर ती नांदेडच्या आसपास काहीशी दक्षिणेकडील विदर्भामध्ये राहू शकते. पण ही शक्यता पण उद्यासाठी खूप कमी आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर उत्तरेकडे देखील पाऊस जर स्थानिक वातावरण निर्माण होईल अशा प्रकारची जर या ठिकाणी स्थिती निर्माण झाली, सपोटी वातावरण स्थानिक ठिकाणी झालं तर नक्कीच या ठिकाणी पाऊस होईल. दक्षिणेकडे देखील काहीशी पावसाचा अंदाज असणार आहे या ठिकाणी, परंतु थोडंसं वातावरण उद्या क्लोज राहू शकतं असा एक अंदाज आहे. आणि तीव्रता जी असेल तर ती दक्षिणेपासून ते विदर्भाकडे असेल. या व्यतिरिक्त उत्तरेकडे जे असेल तर उन्हाचा झटका छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यासोबतच नाशिक या संपूर्ण ठिकाणी उद्या 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत किंवा 42पेक्षा देखील अधिक तापमान या ठिकाणी नोंदवलं जाऊ शकतं. त्यानंतर जर आपण पुढील 2-3 दिवसाची जर परिस्थिती बघितली तर पुन्हा काहीसं वातावरण जे असेल तर पश्चिमेकडे सरकेल, म्हणजेच उत्तर महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामुळे वातावरण जे आहे ते थोडंफार काहीसं विदर्भाकडे जातं, पुन्हा काहीसं पश्चिमेकडे येतं, अशा प्रकारची पुढच्या 4-5 दिवसामध्ये स्थिती आहे. त्यामुळे आपण आपली या ठिकाणी तयारी ठेवू शकता. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.